नमस्कार मंडळी, Vishal Kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून आणि विसर्जनच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. वाजले आहेत दुपारचे साडेचार आणि आरत्या सुरू आहेत. आमची आरती झाली आणि बाकीच्या उर्वरित आरत्या बाकी आहेत. सो आता ते टप्प्याटप्प्याने सुरू आहेत. आणि आजचा तो अखेरचा दिवस जो प्रत्येकाला नको वाटतो आणि आयुष्यातला सर्वात कठीण असा दिवस असतो म्हणजे बाप्पाला निरोप देणं. आणि हा निरोप देणं एवढं कठीण जातं ना की जड अंतःकरणाने बाप्पांना विसर्जन करावं लागतं, त्यांना आपल्या घरी जावं लागतं. आणि हे जे दुःख आहे ते एखाद्या म्हणजे गणेश भक्तांनाच माहिती आहे की ते दुःख नेमकं काय असतं. ते बाप्पाला निरोप देणं खूप त्रासदायक असतं, कारण वर्षभरानंतर पुन्हा बाप्पा आपल्याला दिसणार. <clears throat> तर असं खूप भयानक हा दिवस असतो, कारण माझ्यासाठी तर खूप दुःखाचा क्षण असतो बाप्पाला निरोप देणं. सो सावरावं लागतं आपल्याला आणि बाप्पाला निरोप द्यावा लागतो. बाप्पा तर असतोच पाठीशी, पण जो आपल्यासोबत असतो ना, <clears throat> जे घर असतं आपलं, ते बाप्पा गेल्यानंतर सुनं होतं. तर चला आजचा विसर्जनचा व्हिडिओ कसा आहे तो आता बघूयात. आणि आता मस्त विसर्जन होईल बाप्पाचं. आणि आज विसर्जनचा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत.
मात्रे मन कामना पूर्ती जय देव. रत्न खचित फरा गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे सहित मुकुट शोभतो बरा पुरे चरणी गागर्या जय देव. मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड दास रामाचा वाटवाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्ववंदना. जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे दारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सर्व ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी पाहता तुझैसे चारी शमले परंतु ना बोले का साही विवाद करता पडलो प्रवाही देखू भक्ता लागे पावत लवला. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा, क्लेशापासून सोडी तेवढी व पाश. अंबे तुझवासून कोण करविला आशा, जगल तल्लीन झाला पद पंकजनेश. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी. चरण डोळ्यान पायन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळण मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देवं. कायेन वाचा मनसेन बुद्धात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया. ना योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडा. उपेशू न गो गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा कर काय. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. मोरया मोरया.
ते चालू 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 करा, चालू.
मोरया.
बा गणपती गजानन महाराजा.
होय महाराजा.
प्रमाणे सडेकर कुटुंबाने तुझी यथाशक्ती यथासांग पूजा अर्चा केलेली आहे, मान्य करून घे.
होय महाराजा. होय महाराजा.
सगळ्या कुटुंबातल्यांना सुख समाधान संपत्ती देव.
होय महाराजा.
तब्येती ठणठणीत ठेवून केलेल्या यश देव सगळ्यांका. असंच वर्षानुवर्ष येऊन तुझी सेवा चाकरी करून घे महाराजा.
होय महाराजा. मोरया.
काय माझ्या आई गौरी माते.
होय आई.
सडेकर कुटुंबियाने तुझी यथाशक्ती यथासांग प्रतिवर्षाप्रमाणे सेवा चाकरी केलेली आहे, ती मान्य करून घे.
होय आई. होय आई.
सगळ्यांच्या मनात तू जाऊन सगळ्यांची खुशी ठेवून सगळ्यांनी जे काही काम धंदे स्वीकारले आणि धंदे स्वीकारले आणि त्याच्यात यश देव.
होय आई. होय आई.
लेडीज वर्गात चांगला यश देव.
होय आई.
सगळ्यांच्या तब्येती ठणठणीत ठेवून अशीच वर्षानुवर्ष येऊन आनंदी आनंद करून घे आई.
होय आई. मोरया.
इथे आपल्या लाडक्या बाप्पाला शेवटचा असा नैवेद्य दाखवला जातो. ह्याच्यामध्ये बेरडी, भाकरी आणि शेगलाची भाजी असा हा नैवेद्य गणपती बाप्पा आणि आपल्या लाडक्या गौराईला दिला जातो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
आता आपण असं फिरायचंय ना.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
लवकर या.
अरे आमचे बाप्पा तुमचे बाप्पा गणपती बाप्पा
मोरया.
ए पेंडी टाकणारा कोण आहे?
तर इथे अमोलच्या घरचा जो गणपती आहे तो त्यांच्या परड्यात असलेल्या विहिरीतच गणपती विसर्जन होतो.
कोण चप्पल घालून आला?
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उशेंदुराची, कंठी जके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरातील गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जैत मुकुट शोभतो बरा, रुंझुनती न पुरे चरणी घागरिया. जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. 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 लवकर या.
इकडून काढ, इकडून.
काढलं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
पप्पू गणपतीच्या मागे.
दोन दोन तीन टू थ्री. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोर लवकर या.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. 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 मोरया मोरया लंबोदर मोरया. मोरया मोरया लंबोदर मोरया.
मोरया.
ती सगळी बंगली एका ताटात लावते, गोल लाव पटकन. फटाफट फटाफट काढला नंतर.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केसरा हिरे जैत मुकुट शोभतो बरा रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
तुझ गौरी कुमारा चंदनाची उटी
कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. जय देव जय कामना पूर्ती जय देव जय देव. लंबो अनाथनाथे अंबे करुणा विस्तार वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी पाह येथे नाही परंतु न बोले काही काही विवाद करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी मोदरे प्रसन्न होती निर्लासा क्लेशापासून तोडी तोडी नववासा अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा निर्लाला फलबंकरेशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
अनिल चरण दोन स्वामी रूप प्रेमे आलिंगनानंद पूजन भावे वाय रमणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्याधनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
मोरया. माझा पण वेशुन गो गुणवंतानंता रघुनायका मागणीची आता. जय जय रघुवीर समर्थ. मोर्या मोर्या मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाण. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तू घाल पोटी. मोरया. जय.
ओम यज्ञेन यज्ञदेवेन.
मंडळी सगळ्यांच्या म्हणजे जे वाडीतले जे गाराणे आहे ते झाले, आरती झाली आणि आता एक एक गणपती विसर्जनच्या जे आहेत, जे उभे आहेत, जे गणपती विसर्जन करतील त्यांच्या हातात येतील सगळे गणपती बाप्पा आणि एका मागोमाग एक गणपतीचं विसर्जन होईल. मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती पुढच्या वर्षी अरे गणपती चालले चैन पडेना गणपती बाप्पा
गावाला आम्हाला. मोरया. मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
अरे पुढच्या वर्षी
लवकर या.
पिंड्या पिंड्या आहे बघ.
मोरया.
ए अण्णा, ए विशाल दादा.
मोरया. नाही भेट.
हे अण्णा दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब.
मोरया. मोरया.
अरे गणपती बाप्पा,
मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती हा पाठ
पाणी भरा, पाणी भरा. गणपती बाप्पा, थंड का पाणी?
मोरया.
गणपती बाप्पा,
मोरया.
मंगल मूर्ती,
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
टोपी टोपी गेली.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा,
मोरया.
मंगल मूर्ती,
मोरया.
गणपती चालले.
गावाला.
गणपती बाप्पा,
मोरया.
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी अरे मोरया, मोरया.
लवकर या.
गणपती बाप्पा मोरया.
अरे मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
अरे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.